मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका कारुंडेकरांचा चिक्यासुद्धा कोळे मैदानामध्ये दाखल झालेला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले कोळे मैदानामध्ये.
बैलगाडा मालकांना एक विनंती आहे.
मित्रांनो, मुळशीचा वजीर पण आलाय. हा बऱ्याच लांब आला दादा आज.
हो.
किती किलोमीटर आहे?
200.
200. आज कसं नियोजन आहे?
आज नियोजन चांगलं आहे. गेल्या वर्षी राहिलो होतो.
इथं राहिला होता फायनल. वा, चला शुभेच्छा तुम्हाला. आणि आज तरी कोणाबरोबर पळणार आहे?
तरी आज शेटने नियोजन केलं, बैल इथलाच आहे.
बरं बरं, नाव काय तुमचं?
मनोज खैरे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नो, किकवीकरांचा संजय पण आला. किकवी बोरची ना? बोरची किकवी चांगली शेकोटी गार लागते. किती वाजता निघाला होता?
हो, लय गार. आम्ही निघलो होतो की तरी निघलो आम्ही रात्री.
रात्री 10 वाजता.
आले 3, 3:30 वाजले.
इथं किती वाजता आला? 3, 3:30. मग झोप झाली का नाही?
त्याची झोप इथं गाठ्याने नको झाला आम्हाला हो.
<laughs> गार, जास्त गार आहे इकडे.
लय गार आहे. आम्ही म्हणलं आपल्यापेक्षा कमी गार असेल.
बरं, नाही नाही, जास्त आहे. नदीच्या कडेला ना गाव ही सगळी. आणि कुणाबरोबर पळणार आहे संजय?
शेटचं नियोजन आहे.
शेटचं नियोजन आहे का? बरं बरं, चला. आणि तुझं नाव सांग की प्रेक्षकांना.
संदेश जाधव.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा मिल्क आहे बघा, हा चंद्र आहे. दादा नमस्ते, काय म्हणता?
नमस्ते. काय नाही, आलोय मैदानाला.
नाव काय तुमचं?
रमेश भिंगारदेवी, काळगाव.
कुठलं गाव? काळगाव. बरं, शाळगाव काळगाव का धामणी?
काळगाव धामणी.
बरं बरं. आणि कोणती बैल आणली दादा?
हां, काळगाव. ही एक शंभू माऊली राजा.
पलीकडचा एक नंबरचा काय?
हां, राजा माऊली शंभू.
एक नंबरचा राजा. आणि हा माधवा माऊली. आणि हा शंभू. बरं, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आज मागचं मैदान आहे.
बरं बरं बरं, बागचं मैदान आहे त्यामुळं गुलालात राहायची अपेक्षा निश्चित पूर्ण होईल तुमची.
हां हां, आहे. हा, अपेक्षा आहे हो.
चला शुभेच्छा तुम्हाला.
बरं, ओके ओके.
मित्रांनो, अंजीर पण आलाय. अंजीरचं गाव कुठलं दादा?
वाई जाळी
वाई. बरं बरं, आज कसं नियोजन आहे?
आहे की नियोजन.
पण तरी कोणाबरोबर दिसेल पळताना अंदाज?
माऊलीवर पाळणार आहे.
माऊलीबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, गोठाड्याचा मथुर पण आलाय आणि हा मिल्खा असेल. मिल्खा पण आलाय गोठाड्याचा बघा. अरे कधी निघाला होता? 11 वाजता. बरेच लवकर आलाय मग. कसं काय नियोजन आहे आज? हो नमस्ते अध्यक्ष. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत महाराष्ट्र अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य मुळशी तालुक्याचे तालुका अध्यक्ष अजित शेठ बेगडे. काय म्हणताय, कोणाकोणाला घेऊन आलाय आज?
काय तुमच्याकडे आहे मिल्क आहे, लक्ष आहे.
बरं बरं बरं, गार लागते हं? चांगलं.
आहे थंडी आहे. चहा घ्या की.
थंडी नको, चहा मी घेतलाय मगाशी सारखं सगळं. धन्यवाद त्याबद्दल. बाकी कसं काय नियोजन आहे आज?
आहे फोडून फोडून गाडी आपली.
बरं, फाटी कशी आहे पळायला?
छान आहे.
रेवटेच राणे.
हो, धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, स्वामी आलाय. गाव कुठलं स्वामीचं? हां बरं. आणि कुणाबरोबर नियोजन आहे आज दादा?
आज पुण्यातल्या बैला बरं लक्ष.
लक्ष बरं. कुठला भाऊ तुमचा?
नाही नाही, पुण्यात लक्ष. दुसरा बैल.
पुण्यातलं लक्ष आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सुदाम आलाय. सुदामचं गाव बोरचं आहे. बरं, कसं नियोजन आहे रे? ड्रायव्हरने. बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, गुरु पण आलाय. गुरुचं गाव कुठलं दादा? हां, संदीप काकांचा का गुरु? बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज?
काकांनाच माहिती का? बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप शेठ साखरे यांचा सुंदर पण आलाय, मुरुम गावचा आहे बघा. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आहे चांगलं आहे.
चांगले केलं का? मानाचं मैदान आहे त्यामुळे बरंच लांब आलाय.
मानाचं हां.
किती किलोमीटर भरलं ते?
भरलं असेल 125-150 किलोमीटर.
125-150. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्ते. लवकर जागा पकडताय की? कुठनं आलाय, गाव कोणतं? विंग. कुठलं ही? कराड विंग.
कराड येरवळ बसलो.
येरावळ्यापासलं मग काय जवळचंच आहे, पवनच्या गावच्या जवळच आहे तुम्ही.
पवनच्या गावच्या जवळ.
कुणा कोणती कोणती बैल आणली दादा आज?
मस्तान आणलाय.
मस्ताना, अजून दुसरं?
पक्षा.
पक्षा, बरं बरं.
परत सरदार आणि महाराज.
महाराज. किती?
चार बैल आहेत.
चार बैल आहेत का?
हो, घरचीच आहे.
मानाचं मैदान आहे ना?
हो, मानाचं.
त्याच्यामुळे गुलालात राहायची अपेक्षा खूप.
हो, गेले वेळी राहिलेलं आहे.
राहिला का मग? ह्या वर्षी पण राहताल. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
100%. धन्यवाद धन्यवाद.
नो, बिंदोडचा बादशाह मथुर पाठी दाखवायला चालवलाय बघा कोळे मैदानामध्ये. नो, लक्ष पण आलंय. लक्षाचं गाव कुठलं दादा? बरं बरं, कुणाबरोबर पाळणार आहे काय? म्हातारा ड्रायव्हर नियोजन केलं. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भारत केसरीचा मानकरी लक्ष्मणराव पण आलाय. शेठ कुठे गेले आज?
आज शेट प्रयागराजला गेले.
प्रयागराजला बरेच लांब गेलेत मग म्हणायचं. हा? कसं काय नियोजन आहे आज?
आज शेटने केले दादांनी.
दादाने केलं नियोजन मग हाय आज. हां, चला, शुभेच्छा तुम्हाला. माऊली, निवांत बसलायस?
बसले.
बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
बाजी.
मित्रांनो, हिंद केसरी पब्लिकचं भिताड म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंद केसरी करंजेपुलकरांचा बाजीराव पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन केले अमरापूरचा बैल.
अमरापूरचा. आणि दुसरी कुठली बैल आणली तो?
पुरंदर.
पुरंदर पण आलाय बघा मित्रांनो. कसं काय पुरंदरचं नियोजन?
पुरंदरला इथलाच बैल.
घेतलाच लोकलचाच आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते.
नाव काय आपलं?
सुरेश गोडसे, वाटेगाव.
वाटेगाव. बरं बरं, वाटेगावची बैल आहेत का?
हो हो.
कोणती कोणती आणली दादा? ह्याचं नाव काय?
हा दक्कन.
दख्खन RK.
RK group Kothare.
आणि तो पलीकडचा?
हा बिरबल.
बिरबल पिके का?
हा पिके.
पिके, बरं.
पनवेल केसरी.
पनवेल केसरी. आणि RK म्हणजे काय?
RK group Khutare.
आणि पिके म्हणजे?
राजकुमार म्हात्रे.
आणि पिके म्हणजे पनवेल केसरी.
पनवेलचा किंग.
बरं बरं, पनवेलचं किंग का? बरं बरं, आज कसं काय नियोजन दादा?
नियोजन आहे ह्याच्याबरोबर मुळशीचा वजीर आहे.
आणि पलीकडचं?
त्याच्याबरोबर आपल्या सासवडच्या दादांचा जागवार आहे.
जगवार आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. सासवड, पुण्यातलं सासवड.
हो हो.
चला, शुभेच्छा.
आभार आहे.
तर मित्रांनो, हा सरदार आहे बघा. मित्रांनो, हा पाटकळकरांचा पतंग आहे. मित्रांनो, हा पाटकळकरांचा पतंग आहे. कसं नियोजन आहे आज? कोणाबरोबर पळताना दिसणार आहे?
आज देवराष्ट्राच्या बुलेट बरोबर.
देवराष्ट्राची बुलेट. चांगला पायरा केला दादा, सुंदर असा.
मातीच्या रानात म्हणल्यानंतर.
मातीच राणे. बरं बरं, चला मित्रांनो, गाणी सुरू झाले त्यामुळे कट करतो व्हिडिओ. मित्रांनो, कोरोळेकरांचा राजा पण आलाय बघा. कसं काय नियोजन आहे दादा?
नियोजन लागलोय की.
कोणाबरोबर पाळणार राजा?
राजा पाळणार आहे इथं विंगातला बैल आहे.
विंगातला, कराड विंगमधला. बरं मित्रांनो, हा कोरोळेकरांचा राजा आहे. सुंदर असा पळताना दिसला आपल्याला. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.